एकोणीसशे सत्तावन्न साली बारामती लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार केशवराव मारुतीराव जेधे हे विजयी झाले होते. त्यांना एकूण सहा लाख तीन हजार तीनशे चौसष्ट एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे बासष्ट साली बारामती लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार गुलाबराव देशमुख केशवराव जेधे हे विजयी झाले होते. त्यांना एकूण एक लाख सहा हजार दोनशे चौवेचाळीस एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे सदुसष्ट साली बारामती लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार गुरुप्रसाद जाधव हे विजयी झाले होते. त्यांना एकूण मतदान एक लाख सहासष्ट हजार तीनशे ब्याण्णव एवढे मिळाले होते. एकोणीसशे एकाहत्तर साली बारामती लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार रघुनाथराव केशवराव खांडीलकर हे विजयी झाले होते. त्यांना एकूण एक लाख पंच्याऐंशी हजार सहाशे सदतीस एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे सत्याहत्तर साली बारामती लोकसभा मतदारसंघातून भारतीय लोकदल या पक्षाचे उमेदवार संभाजीराव काकडे हे विजयी झाले होते. त्यांना दोन लाख तीन हजार एकशे अठ्ठेचाळीस एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे ऐंशी साली बारामती लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार शंकरराव बाजीराव पाटील हे विजयी झाले होते. त्यांना दोन लाख त्र्याण्णव हजार एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली बारामती लोकसभा मतदारसंघातून समाजवादी काँग्रेस या पक्षाचे उमेदवार शरदचंद्रजी पवार साहेब हे विजयी झाले होते. त्यांना एकूण तीन लाख एकसष्ट हजार सहाशे अठरा एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे पंच्याऐंशी साली बारामती लोकसभा मतदारसंघातून पोटनिवडणुकीमध्ये संभाजीराव काकडे हे विजयी झाले होते. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार शंकरराव बाजीराव राव पाटील हे विजयी झाले होते. त्यांना एकूण मते तीन लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे तेरा एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे एक्क्याण्णव साली बारामती लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार अजितदादा अनंतराव पवार हे विजयी झाले होते. त्यांना चार लाख चौतीस हजार दोनशे त्र्याण्णव एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे एक्क्याण्णव साली पोटनिवडणुकीत बारामती लोकसभा मतदारसंघाचे विजयी उमेदवार शरदचंद्रजी पवार साहेब होते. एकोणीसशे शहाण्णव साली बारामती लोकसभा मतदारसंघाचे विजयी उमेदवार शरदचंद्रजी पवार साहेब होते. त्यांना एकूण मतदान चार लाख सत्तावीस हजार पाचशे एकोणनव्वद एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली बारामती लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार शरदचंद्रजी पवार हे विजयी झाले होते. त्यांना एकूण मतदान पाच लाख एकोणतीस हजार एकोणसाठ एवढी मते मिळाली होती.
एकोणीसशे नव्याण्णव साली बारामती लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार शरदचंद्रजी पवार हे विजयी झाले होते. त्यांना एकूण मतदान पाच लाख दहा हजार नऊशे अठ्ठावीस एवढी मते मिळाली होती. दोन हजार चार साली बारामती लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार शरदचंद्रजी पवार हे विजयी झाले होते. त्यांना एकूण मतदान सहा लाख चौतीस हजार पाचशे पंचावन्न एवढी मते मिळाली होती. दोन हजार नऊ साली बारामती लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार सुप्रिया सुळे हे विजयी झाले होत्या. त्यांना एकूण मतदान चार लाख सत्याऐंशी हजार आठशे सत्तावीस एवढी मते मिळाली होती. दोन हजार चौदा साली बारामती लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार सुप्रिया सुळे ह्या विजयी झाल्या होत्या. त्यांना एकूण मतदान पाच लाख एकवीस हजार पाचशे बासष्ट एवढी मते मिळाली होती. दोन हजार एकोणीस साली बारामती लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार सुप्रिया सुळे ह्या विजयी झाल्या होत्या. त्यांना एकूण मतदान सहा लाख शहाऐंशी हजार सातशे चौदा एवढी मते मिळाली होती. दोन हजार चोवीस साली बारामती लोकसभा मतदारसंघात संघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या उमेदवार सुप्रिया सुळे हे विजयी झाले होत्या. त्यांना एकूण मतदान सात लाख बत्तीस हजार तीनशे बारा एवढी मते मिळाली होती.